बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेचे तीव्र पडसाद सगळीकडेच उमटले. त्यानंतर राज्याचा शालेय शिक्षण विभाग खडबडून जागा झाला. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने शिक्षण विभागाने बुधवारी नव्या उपाययोजना जाहीर केल्या. एका महिन्यात सरकारी, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खासगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिलेत. या आदेशाची अंमलबजावणी ठरलेल्या वेळेत झाली नाही तर अनुदान रोखण्यासह शाळेची मान्यता देखील रद्द करण्याचा इशारा सरकारने दिला आहे. शाळा व परिसरात शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यावर शालेय शिक्षण विभागाने भर दिला आहे. येत्या एक महिन्याच्या आत महाराष्ट्रातील सर्व शाळांनी पुरेशा प्रमाणात सीसीटीव्ही कॅमेरे लावणं बंधनकारक करण्यात आलंय. सीसीटीव्ही न लावणाऱ्या शाळांचं अनुदान रोखण्यासह शाळेची मान्यता रद्द करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्था संचलित शाळांमध्ये लवकरात लवकर कॅमेरे लागतील याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर असेल. कॅमेरे बसवल्यानंतर मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीने त्याचं फुटेज आठवड्यातून किमान तीन वेळेला तपासणं आवश्यक असेल. शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना नियमित, कंत्राटी किंवा बाह्यस्रोत असा भेदभाव न करता नोकरी देण्यात येणाऱ्या प्रत्येकाच्या पार्श्वभूमीची काटेकोर तपासणी करणं शाळा व्यवस्थापनाला बंधनकारक असेल. पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी करणंही अनिवार्य राहणार आहे. नेमणुकीनंतर अशा कर्मचाऱ्यांची छायाचित्रासह सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलिसांना शाळेने द्यावी असेही निर्देश देण्यात आलेत. शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आलेल्या उपाययोजनांचा राज्यस्तरीय आढावा घेण्यासाठी सात सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली असून शिक्षण आयुक्त त्याचे अध्यक्ष असतील, तर सहसंचालक प्रशासन, आयुक्त शिक्षण हे सदस्य सचिव असतील. शिक्षण विभागातील इतर अधिकारी या समितीचे सदस्य असणार आहेत. गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा व दोन महिन्यातून एकदा या उपाययोजनांचा आढावा घ्यावा. आवश्यकता असल्यास विद्यार्थी पालकांचे जबाब नोंदवणं आणि त्याचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीस सादर करावा असे निर्देश देखील देण्यात आले. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचं उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापन संस्था, मुख्याध्यापक किंवा संबंधितांनी त्याची माहिती चोवीस तासांच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवणं बंधनकारक असणार आहे. अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचं आढळून आलं तर संबंधित व्यक्ती अथवा संस्थेवर कडक कारवाई करण्याचा इशारा शिक्षण विभागाने दिला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दोन हजार सतरामधील निर्देशानुसार सर्व माध्यमे व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता तक्रार पेटी बसवणं बंधनकारक आहे. तसेच त्यात येणाऱ्या तक्रारींचा तात्काळ निपटारा करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांवर असणार आहे. यात कसूर झाल्यास मुख्याध्यापकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. शाळा स्तरावर आठवडाभरात विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन होणार. शिक्षकेतर कर्मचारी, स्कूल बसचे चालक यांची चारित्र्य पडताळणी होणार. कर्मचाऱ्यांची छायाचित्रासह सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलिसांकडे द्यावी लागणार. सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी लागणार. शाळांमधील सखी सावित्री समितीबाबतच्या तरतुदींची काटेकोर अंमलबजावणी होणार. विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना एका आठवड्यात होणार.